কি নাম কি না নামিছে जारे त माच दिहुने त काय ने जात नाही काय कर यार मुचा ठीक आहे हूं तोर माय बेटी जे गसे कालसे मार बायना बुदर तोर बायले ना कोन हु तोर बायना ओ ता साथे गसा कोन कीडा एडी जोत हने रे एरे मु फेर बाय बाय हेनेत तू हेनेत तू तो तोरा तु तो गुष्टी न तो कोनी <laughs> हकरी सिकंदा कोसे हून पोर बेटी गसगा एकटा गस